बत्तीसावा सामना गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. गुजरात टायटन्सनी सहा मॅचपैकी तीन मॅचमध्ये विजय आणि तीन मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि ते सहा पॉईंटसह सहाव्या स्थानावर आहे. तर दिल्ली कॅपिटल्सनी सहा मॅचमध्ये फक्त दोन विजय आणि चार पराभव, ते नवव्या स्थानावर आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती सदतीस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम सतरा मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम एकोणीस मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे पन्नास एकशे साठ आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे चौतीस झाला होता. सर्वात कमी टोटल सहासष्ट. एकशे पन्नासच्या खाली आठ वेळा स्कोअर झाला आहे त्या ग्राउंडवरती. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्या मध्ये दहा वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नव्वदच्या मध्ये नऊ वेळा स्कोअर झाला आहे आणि एकशे नव्वदच्या पुढे दहा वेळा स्कोअर झाला आहे. मित्रांनो, दोन्ही टीमाच्या मध्ये आत्तापर्यंत तीन सामने खेळवलेले आहेत. त्यामध्ये गुजरातने दोन सामने जिंकले आहेत आणि दिल्ली कॅपिटल्सने एक सामना जिंकला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing eleven कशी असणार आहे. गुजरात टायटन्सकडून शुभमन गिल आणि साई सुदर्शन सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर मॅथ्यू वेड, चार नंबरला अभिनव मनोहर, पाच नंबरला विजय शंकर, सहा नंबरला राहुल तेवातिया, सात नंबरला शाहरुख खान, आठ नंबरला रशीद खान, नऊ नंबरला उमेश यादव, दहा नंबरला मोहित शर्मा आणि अकरा नंबरला नूर अहमद अशी असणार आहे गुजरात टायटनची playing eleven. तर दिल्ली कॅपिटल्सकडून सलामीला पृथ्वी शॉ आणि डेव्हिड वॉर्नर येतील. एक बाद झाल्यानंतर जेफ्रासर मरुक, चार नंबरला रिषभ पंत, पाच नंबरला ट्रिस्टन स्टब्स, सहा नंबरला शाय होप, सात नंबरला अक्षर पटेल, आठ नंबरला कुलदीप यादव, नऊ नंबरला मुकेश कुमार, दहा नंबरला ईशांत शर्मा आणि अकरा नंबरला खलील अहमद अशी असणार आहे दिल्ली कॅपिटलची playing eleven. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हमसा हा सामना जिंकेल, आपण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.